उन्हाळा आणि सुट्ट्या यांचं समीकरण काही केल्या जमत नव्हतं, म्हणून 2-3 दिवसात घेता येईल अशी जवळच कुठेतरी सुट्टी घ्यावी असं आम्ही ठरवलं आणि आम्ही निघालो थेट मालवणला. रस्त्यात पेट्रोल पंप लागला, गाडी फुल करून घेतल्यानंतर बाकी कशाची चिंता नव्हती. साधारण 4-4.5 तासांचा प्रवास होता. 210 किलोमीटर होतं आणि सकाळी आम्ही लवकर निघालेलो घरातनं. तिथं साधारण 11पर्यंत पोचू असं गुगल मॅपवर दिसत होतं. सांगली कोल्हापूर हा प्रदेश जरी घाटावरचा असला तरी नदीकाठ असल्यामुळं इथला बराच प्रदेश सुपीक आहे आणि जाताना आपल्याला अशी घनदाट जंगलं लागतात. आम्ही घरातनं ब्रेकफास्ट न करता निघाल्यामुळं राधानगरीच्या बसस्टँडवर एक छोटंसं हॉटेल होतं, तिथं आम्ही खाऊन घेतलं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सोबत फॅमिली नव्हती. माझा मेहुणा आणि त्याचे 2 मित्र असं आम्ही चौघेजण चाललो होतो. कर्नाटकमधलं पहिलं गाव असलेल्या कागवाडवरून निघून आम्ही चिक्कोडी, निपाणी, बाळूमामांचा आदमापूर आणि राधानगरी मार्गे मालवणला निघालो होतो. ही फोंडा घाटाची खिंड आहे. इथनं फोंडा घाट सुरू होतो आणि खाली फोंडा नावाचं गाव आहे, ते जवळजवळ 12 किलोमीटर आहे. या घाटातून जाताना खूप सुंदर लँडस्केप्स दिसतात आपल्याला. मालवणला जायचं म्हणजे विशेष असं काही शेड्यूल नव्हतं. तिथं जाऊन सी फूड खायचं, समुद्रकिनारी थोडंसं भटकायचं आणि झालीच तर साईट सीइंग करायची, असा साधा आणि सरळ प्लान होता. एकदा घाटावरून आपण कोकणात एंट्री केली की अशी गर्द झाडं चालू होतात. आंब्याची झाडं असतील, फणसाची झाडं असतील, पण ओसाडपणा कुठच्या कुठे पळून जातो. अगदी गुगल मॅपनं दाखवलेल्या वेळेनुसार आम्ही 11 वाजायच्या आत इथं रूमवर पोहोचलो. रूम एवढी सुंदर होती की रूममध्ये बसल्या बसल्या आपल्याला समुद्रकिनाऱ्याचा व्ह्यू मिळत होता. बीच असा समोर होता. सनसेट बघायचा झाला तर फक्त खिडकीच्या बाहेर बघायचा अवकाश होता. आपल्याला सनसेटची मजा लुटता येणार होती.
हे रूम आहे आमची.
हा सीन बघितला की या रूमचं भाडं किती रिझनेबल आहे समजेल. फक्त 2000 रुपये एका नाईटचे होते. AC room होती आणि 4 जणांचं अकोमोडेशन होतं. रूमवर येऊन थोडंसं फ्रेश झालो, आराम केला आणि मेहुण्यानं मोबाईलवर इथलं साईट सीइंग बघायला सुरुवात केली. तो जवळजवळ 5व्यांदा इकडं आला होता, पण त्यांना sarjekot पठार आणि suvarnakada पाहिला नव्हता. त्यामुळं सगळं बाजूला सारून पहिल्यांदा त्या ठिकाणी जाऊया असं त्याचं म्हणणं पडलं. मग गुगल मॅप आणि लोकल दुकानातले काका यांना तो रस्ता विचारत विचारत आम्ही पुढे आलो आणि एका अशा ठिकाणी आलो की जिथनं गाडी घुसणं केवळ अशक्य वाटत होतं. हा आहे सुवर्णकड्याकडे जायचा रस्ता, पण रस्ता एवढा अरुंद आहे, मी ड्राईव्ह करत असतो तर गाडी आत घालायची रिस्क घेतलीच नसती. तिथल्या सलूनवाल्यांनाही सांगितलं, अगदी एर्टिगा देखील जातील, पण एक्सपर्ट ड्रायव्हर असेल तर. मेहुण्याला या अरुंद गल्लीतनं चालवायचा एक्सपिरियन्स असल्यामुळं आम्ही गाडी घेऊन पुढं पडलो. पुढं हा रस्ता थोडासा रुंद होतो आणि मग आपल्याला पुढं सुवर्णकड्याकडे जाता येतं.
इकडे डाव्या बाजूला जो रोड जातोय तो जातोय बीचवर आणि उजव्या बाजूचा कच्चा रोड आहे तो जातो पुढं suvarnakada आणि sarjekot पठाराकडं. तर आपल्याला हा रस्ता पकडून suvarnakada आणि sarjekot पठाराकडे जायचं आहे. पण सोबत जर तुमच्या गाडी असेल तर ते जाणं योग्य आहे, कारण ते खूप लांब आहे. कोकणात कुठेही जा, आपण थोडंसं किनाऱ्याजवळ आलो की समुद्राच्या लाटांचा आल्हाददायक आवाज कानावर पडल्या वाचून राहत नाही. तर त्या आवाजाचा आनंद घेत आम्ही पुढं जात होतो. पण suvarnakada आणि sarjekot पठार खूप लांब असल्यामुळं आम्हाला परत गाडीत बसायला लागलं आणि गाडीनं आम्ही पुढं जायचं ठरवलं. शक्यतो मालवणच्या या बाजूला टुरिस्ट येत नाहीत, त्यात हे मे महिन्याचं रखरखतं ऊन होतं, त्यामुळं तर कुणीच नव्हतं. आजूबाजूला करवंदाच्या जाळ्या दिसत होत्या आणि हा मोकळा असलेला suvarnakada. इथून दिसणारा समुद्र एवढा विलोभनीय दिसतो, निळाशार समुद्र दिसतो आणि आजूबाजूला असे कपारे आहेत की मंत्रमुग्ध होऊन बघतच राहावं असं वाटतं. इथं समुद्राच्या लाटा खडकांवर आपटून होणारा आवाज सतत कानात घुमत असतो आणि एवढं रखरखतं ऊन होतं तरी देखील बिलकुल त्याची जाणीव होत नव्हती.
हा आहे तो sarjekot आहे. हा आहे तो sarjekot आहे. आम्ही बघायला आलेलो ॲक्च्युली suvarnakada किंवा जिथं महाराजांची मूर्ती लावलेली आहे, पण ते आहे राजकोट, जिथं रॉक गार्डन आहे तिकडे. आता आम्ही इथून तिकडे जाणार आहे आणि काहीही डोक्यात नसताना हा स्पॉट मिळाला. हा एवढा छान आहे.
शिवरायांचा मोठा पुतळा उभारलाय त्या ठिकाणी सर्जेकोटला जायचे आहे या ऐकीव माहितीवर आम्ही निघालो होतो. पण इथं आल्यानंतर ती दोन वेगवेगळी ठिकाणे आहेत या गोष्टी समजल्या. sarjekot आहे हे पूर्ण असं प्लेन पठार आहे suvarnakada, आणि महाराजांचा जो मोठा स्टॅच्यू बनवला आहे तो आहे राजकोट या ठिकाणी, जो आपल्याला रॉक गार्डनच्या आजूबाजूला बघायला मिळतो.
आणि आहे हे तर बाबा पाणी हे रॉक खतरनाक.
हा तिथं त्या साईडला गरुड बसलाय तिथं. आणि अथांग समुद्र, एकदम स्वच्छ पाणी दिसतंय.
खरोखर या ठिकाणी उभा राहण्याचा अनुभव असा होता, वेळ आणि स्वतःचं भान इथं हरपल्याशिवाय राहणार नाही, एवढी ही सुंदर जागा आहे.
एवढं भारी आहे हे. सगळ्या बाजूने समुद्र इकडे. रॉक्स दिसतात, हे बीच आहेत.
आम्ही इथं बराच वेळ थांबून suvarnakada आणि sarjekot पठार हे एक्सप्लोअर केलं. Must visit place.
एवढं सगळं नदीचं पाणी असं होतं तर आपण काय केलं असतं?
आत असेल तिकडे ना, ते पण दिसते तिथं जाळी.
इथल्या करवंदाच्या जाळ्यांना करवंद पिकलेत की काय ते आम्ही बघितलं, पण सगळी कच्चीच होती.
हा, हे करू.
नाही, हिरवीच आहे.
अजून नाही.
1.5-2 तास यथेच्छ फिरून झाल्यानंतर आणि फोटो काढून झाल्यानंतर आम्ही इथनं निघालो तो राजकोटसाठी. इथं आलेले 2-3 प्रवासी फक्त भेटले आणि त्याने आम्हाला सांगितलं, महाराजांचा जो मोठा पुतळा आहे तो रॉक गार्डनजवळच एक राजकोट म्हणून नवीन वास्तू बांधायची चालू आहे, त्या ठिकाणी बांधलेला आहे तो. मग ती बघायची उत्सुकता मनात चाळवली आणि आम्ही तिकडे जायचं ठरवलं. तसं पण रॉक गार्डन आम्हाला बघायचंच होतं. रॉक गार्डनसोबत हा राजकोटही बघायचा म्हणून आम्ही तिकडे निघालो.